आणि या या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण केली जाळपोळ असेल किंवा आम्ही भगवानगडावर दर्शनाला जात असताना आमच्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवरच्या ताफ्यावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला कुणी त्यामुळं एका बाजूला दंगल निर्माण करायची एका बाजूला अशांतता निर्माण करायची आणि पुन्हा तुम्हीच शांतता रॅली काढणार याला काय म्हणावं त्याचं खरं तर झरंगेनीच उत्तर द्यायला हवं दुसरं ते भुजबळवर संशय व्यक्त करतात रॅली निघायच्या आधीच की भुजबळ पुन्हा आमच्या रॅलीत काहीतरी षडयंत्र कट करून असामाजिक शांतता निर्माण करतील वगैरे वगैरे कायदा आणि सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आहे पोलीस प्रशासन किंवा गुन्हे अन्वेषण विभाग याच्यावरती चांगल्या पद्धतीचं उत्तर देऊ शकतात आणि याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांची आंदोलनं ज्या दिवसापासून सुरू झाली तेव्हापासून त्यांचा एक कार्यक्रम आहे की भुजबळांना बदनाम करणं भुजबळांवरती बेछूट आरोप करणं भुजबळांना भुजबळ हे कसे खलनायक आहे अशा पद्धतीचं वातावरण त्यांनीच केलेलं आहे निर्माण त्यामुळे ते त्यांचं आंदोलन संपेपर्यंत भुजबळांवरती ते टीका करतच राहतील त्यामध्ये वेगळं असं काही वाटायची काय आवश्यकता आम्ही आता पुन्हा बैठक पुढची दिशा काय आहे तुमच्या आंदोलन आमची उद्या रविवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये बारा वाजता बैठक होत आहे आणि आम्ही या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामधल्या प्रत्येक विभागामध्ये आम्ही संवाद दौरा घेऊन जाणार आहोत मध्ये संवाद साधणार आहोत आपल्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधल्या बांधवांना आम्ही आव्हान करणार आहोत आणि परिस्थिती काय आहे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय आणि ओबीसीमधल्या आणि विशेष करून विजय एंटी विभागातल्या भटके विमुक्त जाती जमातीच्या लोकांना आपण ओबीसी अंतर्गत येतो आपण भटके विमुक्ताचा महाराष्ट्रापुरता जरी वेगळा प्रवर्ग असला तरी आपण सत्तावीस टक्के आणि दोन टक्के एसबीसीचं आरक्षण हे सगळे मिळून एकोणतीस टक्क्याचं रिझर्वेशन आपल्याला वाचवायचं आहे आपल्याला एकत्र यायचं आहे आणि आपल्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण जर इथलं लोकनियुक्त सरकार मुख्यमंत्री महोदय इथले आमदार खासदार इथल्या विधानसभेमधले विधान परिषदेमधले सदस्य जर आपल्या हक्क अधिकारांचं संरक्षण करणार नसतील आपल्या या प्रश्नावर बोलणार नसतील आणि फक्त जरांगे पाटलांच्याच मागण्यांना रेड कार्पेट घालणार का असतील पत्र देणार असतील तर तुम्ही आम्ही जागं झालं पाहिजे आणि या महाराष्ट्राचा अठरा पगड जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराची लढाई या महाराष्ट्रात उभी केली पाहिजे ही आमची भावना आहे आरक्षण बचावासाठी आंदोलन करताय एकीकडे एक ओबीसी समाज जो आहे तो एक पटताना दिसत नाहीये परंतु चरांगी पाटील जे आहे ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवू किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाडवा इशारा देत आहेत नक्की ओबीसीची राजकीय भूमिका काय असणार आहे ओबीसी एकत्र येतोय तुम्ही अंबड तालुक्यातल्या जालना जिल्ह्यातल्या वडीगोदरी गावामध्ये तुम्ही ते पाहिलेलं आहे महाराष्ट्राला दाखवलेला आहे या महाराष्ट्रामध्ये चरांगी पाटील कुणाचे आमदार पाडणार आहेत आणि त्याचा ओबीसी ला काय परिणाम होणार आहे आहेत कोण आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री त्यामुळे झरांगींच्या पाडापाडीला आमच्या शुभेच्छा आहेत आरक्षण मानणारे संविधान माहिती असणारे या महाराष्ट्रामधल्या साठ टक्के ओबीसीचे हक्क अधिकार ज्यांना माहिती आहेत त्यांना संविधानामधली मा तरतूद माहिती आहे आरक्षण का दिलं गेलं कुणाला दिलं गेलं याचा अभ्यास करणारी जर नवीन नवीन टीम जर माझ्या कायद्याच्या सभागृहात येणार असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करू त्यामुळे जरांगेंच्या पाडापाडीला आमच्या शुभेच्छा आहेत करताना फक्त त्यांचं करत असं आहे धनगर समाजाच्या नादाला लागला तर गाव गाड्यामध्ये मनगटाला मनगट लावण्याची ताकद फक्त धनगर समाजामध्ये आहे हे जरांगेंना चांगलं माहिती आहे त्यामुळं ओबीसीना वन टाइम ते सगळ्यांना अंगावर घेण्याचा प्रयत्न करत नाहीये आमचं म्हणणं असं आहे जरांगे पाटील साडेतीन टक्के ओबीसीच्या बाहेर आहे धनगरांचं एसटीचं आरक्षण आहे अशा भूल थापा मारून धनगरामध्ये संभ्रमावस्था निर्माण करायचा प्रयत्न तुम्ही करू नका आमचे सगळे नेते ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून मग महादेवरावजी जानकर असतील प्रकाशांना शेंडगे असतील गोपीचंद पडळकर असतील आमचे सगळे नेते नेत्यांचं आमच्या सगळ्यांचं एकमत आहे की आमच्या ताटातलं जे आरक्षण आहे ते आम्हाला वाचवायला पाहिजे आणि जर आम्ही साडेतीन टक्क्याचे लाभार्थी जर या ओबीसीच्या सत्तावीस टक्के आरक्षणामधले असू तर याचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा धनगर समाजाचीच आहे त्यामुळं सराटे असतील विनोद पाटील असतील किंवा जरांगे असतील धनगरांचं आमचं भांडण नाही म्हणायचं आणि त्यांचं घर उद्ध्वस्त करायचा तुम्ही प्रयत्न करताय धनगर वेळा राहिलेला नाही धनगराला सगळं कळतं तरुणांना सगळ्या गोष्टी कळतात